नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची एक एक रोचक प्रसंगात आता पुढे पुढे जातो आहे. देव मामलेदारांकडून महाराज निघाले आणि त्यांचा पुढचा शेगावात कसा प्रवेश झाला, काय काय घडलं, बंकटलाल आणि इतरांची कशी त्यांची भेट झाली, हा सगळा भाग मागच्या काही भागांमध्ये आलेला आहे. आता आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. एक एक अतिशय रोचक सुंदर अशा कथा यापुढे आता आपल्याला मिळणार आहेत ऐकायला. तर मी मिलिंद कर्वेंना विनंती करतो की त्यांनी आता आजचा पुढचा भाग चालू करावा.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. काका, तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. तर असं म्हणायचं की ओम नमो सद्गुरू गजाननाय, ओम नमो भगवते गजाननाय. तर झालं असं की आपण ज्या कथा पाहिल्या त्याच्यामध्ये बंकटलालाची त्यांची कशी भेट झाली पहिल्यांदाच, म्हणजे बंकटलालांनी त्यांना कसं पाहिलं, तर त्याचं थोडंसं म्हणजे पुन्हा तो धागा जोडून घेऊया आपण की माघवद्य सप्तमी दिनी ब्रह्मनिष्ठ योगमुनी प्रगटला शेगाव भुवनी आयोनी संभवा आजानुबाहू दिगंबर सवे भोपळा मंडलाकार चिलिम स्वकरी साकार कच्ची करकमली दृष्टी भ्रूमध्ये विराजित मुद्रा पाचवी अलक्षित अथर्वा उपाधी विरक्त निरंजन योगिया. या चार ओळीमध्ये महाराजांचं चपखल वर्णन आलेलं आहे. आता कसं झालं की त्या दिवशी माघवद्य सप्तमीच्या दिवशी हे सगळं महाराजांना विचारपूस करून त्यांच्याशी बोलून त्यांना जेवायला वाढून आणि पाणी प्यायले महाराज नंतर. तर हे सगळं झाल्यानंतर त्यांच्या चरणी लोळायला बंकटलाल आणि दामोदर पंत कुलकर्णी तयार झाले, पण महाराजांनी ते करू दिलं नाही. महाराज वायूच्या गतीने तिथून निघून गेले. आता ते निघून गेल्यानंतर बंकटलालाची स्थिती कशी झाली होती की त्याच्या डोळ्यासमोरून महाराजांचं रूप काही हालेना. जे काही पाहिलं होतं, जे काही दिसलं होतं, त्याची थोरवी काय आहे ती त्याला अंतरीच्या खुणेने जाणली होती त्यांनी, कारण तो 22-23 वर्षाचाच होता, म्हणजे अतिशय तारुण्यावस्थेत होता. आता वास्तविक असं विचार केला तर ह्या वयामध्ये ही अशी पारख कशी काय, तर त्याचं उत्तर असं आहे की हे पूर्वसुकृता वाचून काही होत नाही. आणि आपण नेहमी जेव्हा म्हणतो की आम्ही गुरु केला, आम्ही गुरु केला, म्हणजे नेमकं काय केलं? त्याला धुणी भांडी करायला घरात ठेवला तुम्ही का स्वयंपाक पाणी करायला ठेवला का गडी काम करायला ठेवला? गुरु करायचा नसतो, गुरुनी तुम्हाला करून घ्यायचं असतं, गुरुनी तुम्हाला पारखून घ्यायचं असतं, गुरुनी तुम्हाला जवळ करावं लागतं, गुरु तुमच्या आयुष्यात यावा लागतो. तुम्ही गुरु करायचा नसतो आणि गुरु यायला हवा असेल आयुष्यात तर 17 ठिकाणचे उंबरठे झिजवण्याची तुम्हाला काहीही गरज नसते. आपोआप गुरुची पावलं तुमच्या आयुष्यात पडतात, पण ते ओळखण्याची पात्रता मात्र गुरुच आपल्याला प्राप्त करून देतात. इथं काहीतरी विशेष आहे. मग 22-23 वर्षाच्या तरुणाला ज्या वेळेला पातुरकरांच्या वाड्यासमोर ही योगीराजांची मूर्ती दिसली तेव्हा त्याला तिथेच जाणवलं ना की इथं काहीतरी विशेष आहे म्हणून. नाहीतर उगाचच कोणाच्याही पायावर डोकं ठेवायला बंकटलाल काही मूर्ख नव्हता. एक तर तो व्यापारी घरामधला मुलगा असल्या कारणाने तोलमोल के बोल आणि धारवाडी काटा हे तर त्याच्या रक्तात भिनलेलंच असलं पाहिजे. पण तरी सुद्धा त्याच्या पारखी नजरेला म्हणजे त्याच्या पूर्वसुकृतामुळे जे काही दिसलं, जे शीत वेचून खाणारं परब्रह्म दिसलं, त्यामुळेच त्याच्या चित्तवृत्तीमध्ये अतिशय आमूलाग्र बदल झाला आणि त्याला असं वाटलं की अरे हे जे आहे समोर दिसतंय ते चैतन्याने रसरसलेलं ब्रह्मचैतन्य आहे. आणि मग जेव्हा महाराज निघून गेले वाऱ्याच्या वेगाने, पुन्हा दिसले नाहीत, त्यावेळेला बंकटलालाची स्थिती कशी झाली की समर्थ गेले निघून तेणे बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली, गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी, न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास होऊ लागला त्यांचा खास, ह्याचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करिसाची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विभूत हो. हे दासगणूंनी केलेलं वर्णन आहे. किती रसाळ वर्णन आहे बघा, की किती थोडक्यात त्यांनी बंकटलालाची स्थिती वर्णन केली. मग अवस्था कशी झाली होती या ओव्यांमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याची अवस्था सैरभैर झाली होती की अरे पुन्हा मला ते कधी भेटणार, पुन्हा कधी भेटणार, ही जी आस लागलेली होती हृदयामध्ये, त्या पोटी त्यांनी संपूर्ण शेगाव पिंजून काढायला सुरुवात केली की इथं दिसतील, तिथे दिसतील, कुठेतरी दिसतीलच.
शेगावामध्ये आलेले आहेत. याचा अर्थ शेगाव सोडून कुठे गेलेले आहेत का, का त्या पंचक्रोशीमध्ये कुठे गेलेले, या शंकेपर्यंत सुद्धा तो पोहोचला. पण सांप्रत तरी त्यांनी शेगाव पिंजून काढायचा निर्धार केला आणि तो वणवण सगळीकडे शेगावामध्ये फिरत होता बंकटलाल अगरवाल, की कुठे भेटेल गुरुमूर्ती, पण कुठेही त्याला ते दिसले नाहीत. आणि त्याची खरोखर अवस्था अशी मानसिक अवस्था म्हणून दयनीय का झाली की त्याला जी आस लागून राहिलेली आहे त्याचं उत्तर त्याला सापडत नाही, ती भेट त्याच्याशी त्याला होत नाहीये. मग त्याच्या हालचालीमध्ये किंवा एकंदरच वागण्यामध्ये मलूलता आली. तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांना विचारलं बंकटलालाला की अरे तू एवढा तरणा जवान पोऱ्या आहेस, तुला चिंता कशाची लागली? तुझं चित्त चंचल कशामुळे झालंय? तुझं कशातही लक्ष नाही. मी पाहतोय की तुला कसली तरी चिंता लागली, तर ही काय व्याधी आहे का तुला कुठली लागलेली? तुला काही आजार झालाय का? तुला काही जीवाला बरं वाटत नाहीये का? तसं असेल तर मला लगेचच सांग. पित्यापासून कोणतीही गोष्ट पुत्रांनी लपवून ठेवू नये असं मला वाटतं. असं बंकटलालाच्या वडिलांनी म्हणजे भवानी रामांनी त्याला सांगितलं, भवानीराम अगरवाल. पण काहीतरी थातूर मातूर सांगून त्यावेळेपुरतं तरी त्यांनी वडिलांचं समाधान केलं आणि पुन्हा तो महाराजांच्या शोधार्थ संपूर्ण शेगावामध्ये भिरीभिरी फिरू लागला, पण महाराज काही सापडले नाहीत. आता वडिलांपाशी हे सगळं बोलायचं कसं? तर वडील काय म्हणतील की अरे काय ते झाडाखाली कोणीतरी शीत वेचत होता माणूस आणि त्याच्याशी तुम्ही वार्तालाप केला थोडासा आणि मग नंतर त्यांनी तुम्हाला काही सांगितलं आणि तो निघून गेला. तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा होता पण तो अव्हेरून निघून गेला. तर हे जर असं वडिलांनी काहीतरी वेगळ्या अर्थाने घेतलं तर काय करावं? ह्यामुळेच त्याला वडिलांपाशी ह्या सगळ्या घटनेची चर्चा करण्याचा धीरच होईना. पण कुणाला तरी हे सांगावं असं वाटणं हे स्वाभाविक होतं. तर कुणाला सांगायचं? सांगायला तर पाहिजे, कारण मनामध्ये फारच स्वतः गलबला चालू झालेला आहे. तर त्याला एकदम आठवलं की अरे आपल्या शेजारी रामाजीपंत देशमुख नावाचे जे वयोवृद्ध जमेदार राहतात ते अत्यंत भाविक आणि सद्गृहस्थ आहेत, तर त्यांना आपण ही गोष्ट सांगावी.
रामाजी पंत देशमुख अतिशय वयोवृद्ध होते, म्हणजेच ते बंकटलालाच्या आजोबांसारखे होते त्याला. त्यामुळे असं झालं की त्यांनी रामाजी पंत देशमुखांशी हा विषय काढला. आता रामाजी पंत देशमुख जमेदार होते, अधिकार होता, रुतबा होता, पण त्याचा त्या मनुष्याला अजिबातच अहंकार नव्हता. अतिशय सदाचारी सद्गृहस्थ होते. अर्थातच बंकटलालाचे वडील सुद्धा तसेच होते, भक्तिभावानी ओथंबलेले होते, सदाचारी होते, सद्गृहस्थ होते, परमेश्वरावर अटळ श्रद्धा असणारे होते. पण त्यांच्यापाशी हे न बोलता बंकटलालांनी ही सगळी हकीकत रामाजीपंत देशमुखांना सांगितली. त्यांनी ती शांतपणे नीट ऐकून घेतली आणि ते एवढंच म्हणाले की तू जे सांगतोयस त्यावरून मला असं वाटतं की ही सगळी लक्षणं ही योगी पुरुषाची आहेत. हा कोणी सर्वसामान्य मनुष्य नव्हे किंवा तो याचक नव्हे, तो भिकारीही नव्हे, तो कोणीही पोटार्थी नव्हे, अन्नार्थी नव्हे, किंवा तो कोणीही कोणाच्याही दास्यत्वाच्या खाली पिचलेला नव्हे. तर मला असं वाटतं की ही सगळी लक्षणं योगी पुरुषाची आहेत आणि तू भाग्यवान आहेस की तुला हे दर्शन झालं. मग आता मी तुला सांगतो की जर का तुला ते सापडले तर मलाही त्यांच्या दर्शनाला तू घेऊन जा, असं रामाजी पंतांनी त्याला सांगताच बंकटलालाला थोडं शांतता वाटली मनाला की अरे माझं ऐकून घेणारं कोणीतरी आहे, म्हणजेच शांतपणे ऐकून घेतलं त्यांनी आणि असंही म्हटलं की ही योगी पुरुषाची लक्षणं आहेत. म्हणजे बंकटलाला जे सर्वप्रथम त्या योग्याकडे पाहिल्यानंतर वाटलं होतं त्याचीच पुनरावृत्ती बोलण्यातनं रामाजी पंत देशमुखांनी केली. म्हणजे थोडक्यात बंकटलालाला दुजोरा मिळाला की मी मनाशी जे काही विचार केला होता तो असत्य नव्हता, त्याचा दुजोरा रामाजी पंत देशमुखांनी मला दिलेला आहे. पुन्हा ते शोध करायला फिरायला लागले बंकटलाल. आणि मग काय झालं की 4 दिवसांनी, म्हणजे बघा ह्या सगळ्या गडबडीमध्ये मानसिक घालमेलीमध्ये 4 दिवस गेलेले आहेत. म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 हा महाराजांचा प्रगट दिन आहे, म्हणजे शेगावात प्रथम दिसले त्यावेळचा माघवद्य सप्तमी. आणि 4 दिवसानंतर म्हणजे बुधवारी दिनांक 27 फेब्रुवारी 1878 रोजी काय घडलं ते आता आपण पाहूया.
तर हे सगळं चालू असतानाच शेगावमध्ये जे मोठ्यांचं शिवमंदिर आहे, ज्याला हरिहराचं मंदिरही असं म्हणतात, तर त्या मंदिरामध्ये वऱ्हाड प्रांतातले अतिशय प्रख्यात असे कीर्तनकार गोविंदबुवा टाकळीकर यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं. गोविंदबुवा टाकळीकर हे इतके काही प्रसिद्ध होते, कीर्तनामध्ये इतके काही पारंगत होते की त्यांच्या वाणीवरती, त्यांच्या रसाळ आख्यानावरती अक्षरशः सभा सगळी भुलून जात असे. आणि त्यांचं कीर्तन आयोजित केलेलं असलं की गावोगावहून, पंचक्रोशीतून लोक गर्दी करत असत ते कीर्तन ऐकायला. वास्तविक पाहता असा विचार आपण आता करू शकतो की त्यावेळेला कीर्तन, प्रवचन, भजन आणि इतर काही गोष्टी ह्या करमणुकीचं साधन होत्या. अर्थात करमणुकीचं साधन म्हणजे आजच्यासारखी करमणूक नव्हे, तर जी काय मनाला एक शांती मिळत असे, मनाला प्रसन्नता मिळत असे, त्यातल्या कथा, त्यातल्या आख्यायिका, त्यातले कथन, त्यातले अभंग, त्यातलं गायन, या सगळ्यांनी एक चित्ताला कुठेतरी मनोरंजनापेक्षा सुद्धा मनोबोध होत असे. आणि त्या मनोबोधावरतीच लोक फार लुब्ध होती, कारण दुसरं आयुष्यामध्ये दुसरं ह्यापेक्षा आणखीन काही चांगलं असू शकतं किंवा नसू शकतं ह्याची कल्पनाच कोणाला नव्हती. पण कीर्तनाप्रती मात्र प्रत्येकाला, प्रवचनाप्रती प्रत्येकाला, अभंगाप्रती प्रत्येकाला, गायनाप्रती प्रत्येकाला आकर्षण होतच. आणि त्या आकर्षणापोटी आणि गोविंदबुवांच्या वाणीवरती जणू काही सरस्वतीचा वास असावा अशा पद्धतीने गोविंदबुवा कीर्तन करत असत. त्यामुळे ते अतिशय ख्यातकीर्त होते. त्यांचं कीर्तन मोठ्यांच्या शिवमंदिरात, मोठे सावकारांचं शिवमंदिर असं त्याला म्हटलं जातं, तर त्या मंदिरामध्ये ते कीर्तन आयोजित केलेलं होतं. त्या कीर्तनासाठी बंकटलाल कीर्तन ऐकायला निघाला. तो रस्त्याने जात असताना त्याला त्याचा स्नेही पितांबर शिंपी भेटला आणि मग ते दोघ जण मंदिराकडे निघाले. जाता जाता बंकटलालांनी पितांबर शिंप्याला माघवद्य सप्तमीच्या दिवशी म्हणजे 4 दिवसांपूर्वी काय झालं त्याची हकीकत वर्णन केली. ती हकीकत ऐकल्यानंतर पितांबर शिंप्याला सुद्धा असं वाटायला लागलं की अरे खरंच की हा जे म्हणतोय ते, त्याला रामाजी पंतांनी जो दुजोरा दिलाय ते, हे काहीतरी विशेष आहे. मग पितांबर शिंप्याच्या आतमध्ये सुद्धा अशी इच्छा उत्पन्न झाली की अरे मला पण तो योगी पुरुष भेटेल काय, मलाही त्यांचं दर्शन होईल काय. आता दोघंही बघा चाललेत कीर्तनाला, पण ह्या गोष्टी करत चाललेल्या असताना दोघांच्या मनातला समभाव कसा झाला, म्हणजे दोन्ही तराजू मनाचे, याचं मन आणि त्याचं मन एक कसं झालं की मला ते कधी परत दिसतील, आणि हा म्हणतो मलाही ते दिसले तर किती माझं भाग्य आहे. म्हणजे एका विचारांनी दोघं जण पुढे चालत गेले आणि जेव्हा ते मंदिराकडे आले, मंदिरात प्रवेश करणार, इतक्यात मंदिराच्या मागच्या बाजूला एक लिंबाचं झाड होतं. त्या झाडाखाली समर्थांची स्वारी बसलेली त्यांना दिसली. आता ते निंबाचं जे झाड होतं त्या काळामध्ये, ते आजकाल आज दिसत नाही, ते नाहीच झालं काळाच्या ओघामध्ये. पण ते निंबाचं झाड म्हणजे आता ते असे प्रश्न निर्माण करू नका मनामध्ये. ते कागदी लिंबाचं झाड होतं, इडलिंबाचं होतं, कलमी लिंबाचं होतं का आणखीन कसलं होतं, का ती लिंब कशी होती, छान होती का वगैरे, लोक त्याचं तोडून सरबत करत होती का, का ते सार्वजनिक होतं, खाजगी होतं, या भानगडीत पडायचं नाही. कारण ते लिंबाचं म्हणजे कडुलिंबाचं झाड होतं. तर त्या कडुलिंबाच्या झाडाखाली गजानन महाराजांची स्वारी बसलेली या दोघांना दिसली. मग काय विचारतात, कीर्तन कुठे, कीर्तनाला कोण बसतो आता? हे जर एवढं आपलं परब्रह्म समोर बसलेलं आहे, ज्याला आपण जाणतोय थोडंसं काहीतरी, अजून पूर्णपणे ओळख पटलेली नाही, पण तिथं काहीतरी आहे, काहीतरी आहे, तिथं काहीतरी विशेष आहे. हे दोघंही जण तिथे गेले आणि बंकटलालांनी सांगितलं, ज्यांच्याबद्दल मी तुला सांगितलं तेच हे. महाराज निजासनी अतिशय आनंदामध्ये बसलेले होते. ते कायमच उन्मनी अवस्थेत असायचे, विदेही अवस्थेत असायचे. त्यांना जगाचा विसर पडलेला होता. स्वाभाविक आहे, ते परब्रह्म आहे म्हटल्यानंतर त्यांना ह्या आपल्या आजूबाजूच्या मनुष्यांच्या सृष्टीशी काय देणं घेणं होतं. त्यांना ह्या जगाचा विसर पडणं हे अतिशय स्वाभाविक आहे. पण ते त्या उन्मनी अवस्थेत होते. पण ही अवस्था सर्वसामान्य माणसाला समजावी कशी? याचं कारणच असं आहे की त्या अवस्थेशी स्वतःला जोडून घेण्या इतपत पात्रता प्रत्येकाची होती का? निश्चितच नव्हती. मग ती पात्रता कशी येते? पण ती सद्गुरूंची पावलं जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपोआप पडतात त्यावेळेला ती पात्रता आपोआप यायला सुरुवात होते, कारण ती शक्ती सद्गुरूंची असते. आता इथं महाराज सद्गुरू म्हणून बंकटलालांनी स्वीकारले होते का? तर अजूनपर्यंत काही नव्हतंच, कारण ही प्रथमा चालू होती. तर प्राथमिक अवस्थेमधल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
तर ते दोघं जण त्यांच्यासमोर उभे राहिले, बंकटलाल अगरवाल आणि पितांबर शिंपी, आणि त्यांना विनयानी बोलू लागले की महाराज काही खायला आणू का? कारण हा पहिला प्रश्न का मनात उमटतो की आपण म्हणतो ना नेहमी की आपल्याकडे कोणीही आलं तरी सुद्धा आपण चहा किंवा काही खाणं पिणं करतो. स्वाभाविक रीती आहे मनुष्याची की पाणी विचारायचं, चहा विचारायचा, काही नाश्त्याचं विचारायचं. ह्याचा अर्थ त्या माणसाला खायला मिळत नाही अशातला भाग नसतो, त्या माणसाला पोट त्याचं रिकाम आहे अशातला भाग नसतो, त्याला कडकडून भूक लागली अशातला भाग नसतो. पण ही एक रीत आहे की अन्न आणि जल हे दुसऱ्याला अर्पण केल्याने, मग तो कोणीही असो, दारी आलेला याचक असो, तुमचा घनिष्ठ संबंधी असो, रक्ताच्या नात्यातला असो, नाही तर कोणीही असो, त्याला हे विचारण्यामागे अन्नाची आणि जलाची महती काय आहे हे मनामध्ये पक्क असतं आणि त्यामुळेच या गोष्टी विचारल्या जातात. त्यामुळे वारंवार महाराजांना जेव्हा विचारलं जात होतं काही खायला आणू का, जेवायला वाढू का, त्याच्या मागे हीच भावना होती की अरे मला तुम्हाला काहीतरी अर्पण करायचंय, तुम्हाला काहीतरी द्यायचंय, मी काहीतरी तुम्हाला देऊ इच्छितो. ह्याच भावनेने त्या दोघांनी त्यांच्याशी भाषण सुरू केलं की महाराज काही आणू का खायला. तर तेव्हा महाराजांनी त्यांच्याकडे बघितलं, तीच नजर जी त्या माघवद्य सप्तमीच्या दिवशी यांच्या बंकटलालांनी अनुभवली होती, तीच नजर अनंताचा ठाव घेणारी, तीच नजर बंकटलालावरती रोखून महाराज म्हणाले की तुला गरज असेल तरी आण झुणका भाकरी माळणीच्या घरातून. तर बंकटलाल म्हणाला ठीक आहे. आणि मग शिवमंदिरासमोर जे एक माळ्याचं घर होतं, असोलकर नाव होतं त्यांचं आडनाव, त्यांच्या घरी जाऊन बंकटलालांनी चून आणि अर्धी भाकरी अशी घेऊन आले. चून म्हणजे पिठलं किंवा झुणका. तर ती भाकरी आणि पिठलं महाराजांनी, बंकटलालांनी महाराजांच्या हातावर ठेवलं. महाराज ते खायला लागले आणि खात खातच पितांबराला म्हणाले, आता पितांबराशी संवाद साधतायत महाराज, की हा तुंबा घे. तुंबा म्हणजे त्यांच्याजवळ पाणी प्यायचा एक जो वाळलेला अर्धवट वाळलेला भोपळा होता रिकामा, तो हा तुंबा घे आणि ओढ्यावर जाऊन पाणी घेऊन ये, कारण मला ही भाजी, ही पिठलं भाकरी खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं आहे. तर आता ते ऐकल्यानंतर पितांबर म्हणाला, मी आणतो पाणी, पण खरं सांगू का, त्या तुंब्यामध्ये पाणी आणण्याच्या पेक्षा मी दुसऱ्या घरातनं कोणाकडनं तरी पाणी आणू का? याचं कारण असं आहे, तो जो ओढा तुम्ही म्हणताय, ओढ्यामधनं पाणी आण, तो अतिशय उथळ असा ओढा आहे आणि वाहतं पाणी आहे ते, पण ते सांडपाण्यासारखं आहे. तरी सुद्धा ते पाणी येणाऱ्या जाणाऱ्या गुरांनी इतकं काही खराब केलेलं आहे की ते पाणी कशासाठी आपण पिणार किंवा आपण का प्यायचं पाणी ते. तर ते गजानन महाराज म्हणाले की नाही नाही, मला तिथलंच पाणी पाहिजे, पण एक लक्षात ठेव की तुंबा त्या पाण्यात बुडवूनच पाणी भरायचंय. तुंबा बाजूला ठेवून उगाचच ओंजळी ओंजळीनी स्वच्छ पाणी स्वच्छ पाणी घेऊन त्याच्यात भरायचं असं करायचं नाही. आता हे एवढं कठोर शब्दात सांगितल्यानंतर पितांबराचा काही हिया झाला नाही की नको मी दुसरीकडनं जाणतो पाणी वगैरे. तो गेला ओढ्यापर्यंत. त्याच्या लक्षात आलं की त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरंच ते उथळ होता ओढा, त्याला खोली अशी काही नव्हती. आता त्यांनी बघितलं ते पाणी अतिशय गढूळ झालेलं आहे, मातकट झालेलं आहे, त्याच्यात काही सांडपाणीही मिसळलेलं आहे. काय करावं? पण आज्ञा तर अशी होती आणि त्याला असं वाटायला लागलं आतमधून की अरे जर का हे पाणी मी त्यांना गढूळ प्यायला दिलं तर कदाचित ते कोपतीलही. पण एकीकडे त्याचं मन त्याला सांगत होतं की कशाला कोपतील, त्यांनीच तर तुला सांगितलंय ना की त्याच ओढ्याचं मला पाणी पाहिजे. तर त्यावेळेला मग त्यांनी काय केलं, हिया केला मनाचा आणि तो तुंबा होता त्याचा स्पर्श त्या पाण्याला केला, तळाचा तुंब्याच्या. आणि तो पाण्यात ठेवता क्षणी त्या तुंब्याच्या आकाराचा त्या ओढ्याला खड्डा पडला आणि त्या खड्ड्यामध्ये जे पाणी आलं त्या पाण्याकडे बघतानाच पितांबर शिंप्याचे डोळे विस्फारले गेले, कारण ते जे त्या तुंब्याच्या आकाराचा खड्डा पडला होता त्या खड्ड्यामध्ये स्फटिका समान निवळ शंख पाणी जमा झालं होतं.